श्रीराम समर्थ. सज्जन हो, ज्या ग्रंथाच्या श्रवणाने देहाभिमान नष्ट होऊन अंतःकरणात पश्चात्ताप होतो, भगवंताची भक्ती करण्याची आवड उत्पन्न होते, अवगुण नष्ट होतात, अशा ग्रंथांपैकी दासबोध हा एक ग्रंथ आहे. श्रोत्यांनी विचारलेल्या नानाविध शंकांचं निरसन समर्थांनी जागोजागी केलं आहे. अशाच काही प्रश्नांपैकी श्रोतृवर्गांनी एक प्रश्न श्री समर्थांना विचारला की एखाद्याला निसंदेहपणाने आत्मज्ञान झालं आहे हे कसं ओळखावं? साधूपणाची लक्षणं काय असतात? त्यावर सखोल उत्तर देताना सुरुवातीलाच श्री समर्थ म्हणाले, ऐक सिद्धाचे लक्षण, सिद्ध म्हणजे स्वरूप जाण, तेथे पाहता वेगळेपण मुळीच नाही. सिद्धाचं सर्वात प्रमुख लक्षण हे की तो सदा सर्वकाळ स्वरूपाशी एकरूप झालेला, एकाकार झालेला दिसतो. स्वरूपाहून तो कधीही वेगळा दिसत नाही. रात्रंदिवस आत्मस्वरूपाचं ध्यान आणि चिंतन केल्यामुळं अशा महात्म्यांचं मन उन्मनी अवस्थेला जातं. या अवस्थेत जाणारा जाणून घ्यायचं तो म्हणजेच द्रष्टा आणि दृश्य अथवा देव आणि भक्त हा द्वैतभावच उरवत नाही. सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी एकच आत्मा समत्वानी निवास करतो असा प्रत्यक्ष अनुभव कायम अनुभवणारा तो खरा सिद्ध असतो. ब्रह्मस्वरूप प्रत्येकाच्या अंतरात्म्यात अगदी खोल असल्यामुळं सत्पुरुष या दृष्टीने अत्यंत अंतर्मुख असतात. स्वरूपी भरता कल्पना, तेथे कैची उरेल कामना, म्हणून या साधूजना कामची नाही. अर्थात साधू पुरुष हे निर्विकल्प स्वरूपाशी एकरूप झाले असल्यामुळं निष्काम असतात. मूळ परमात्म स्वरूपात कोणतेही संकल्प अथवा विकल्प नाहीत. सत चित आनंद म्हणजेच अकारण आनंद अवस्था चिरंतन सत्य स्वरूपात असल्यामुळं तिथं कोणतेच हवे नकोपण जन्माला येत नाही. म्हणजेच तिथं कोणतीही इच्छा उत्पन्न होत नसते.
या उलट सामान्य जीव एखादी वस्तू किंवा भोग प्राप्त व्हावा म्हणून कल्पना करत राहतो, म्हणजेच इच्छा बाळगतो. मग ती इच्छा पूर्ण झाली नाही की त्याला राग येतो. पण साधू मात्र या सर्व इच्छा अनिच्छांच्या चक्रातून पुढे निघून आनंदमय स्वरूपात सर्वदा लीन असल्यामुळं त्यांना क्रोधरहित अवस्था प्राप्त झाली असते. ते सदा सर्व काळ निरामय शांतता अनुभवतात. सर्वत्र आपणच आत्मस्वरूपात वावरतो असा सार्थ अनुभव त्यांना सर्व काळ येत असल्यामुळं जिथं दुसरा कोणीच नाही तर रागवायचं कोणावर, तिरस्कार मत्सर तरी कोणाचा करायचा? सर्व सृष्टी मिथ्या जाणून ज्यांनी अशा प्रकारे या अशाश्वत वस्तूंचा त्याग केला आहे अशा पुरुषाला व्यावहारिकदृष्ट्या मग प्रपंच असला तरी तो त्यात अडकून पडत नाही. त्यातल्या लाभहानीचं त्याला सुखदुःख वाटत नाही. म्हणूनच श्री समर्थ म्हणाले की सगळ्या धर्मात स्वरूपी राहणे हा खरा श्रेष्ठ स्वधर्म आहे आणि हेच साधू लक्षणाचं खरं वर्म आहे. सकळ धर्मांमध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हेची जाणीजे मुख्य वर्म साधू लक्षणाचे. जय जय रघुवीर समर्थ.